बऱ्याच दिवसानंतर समोरासमोर बोलण्याची वेळ आली. जिल्ह्यात असूनही अनेकदा माझ्या तब्येतीच्या कारणामुळे बोलू शकत नव्हतो. आज आपल्या सर्वांना बोलवलंय, आपण सर्वजण आला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. परवा दिवशी आपल्या या बीड जिल्ह्यात पुन्हा संबंध माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आणि एक फार मोठा उच्चाबरू जो स्वतः उज्ज्वला किरण नावाने कोचिंग क्लासेस घेत होता, उमा किरण, उमा किरण. परवा दिवशी ही घटना बाहेर आली त्यावेळेस कळालं की एका आपल्या भगिनीला एक वर्षापासून तिचा लैंगिक छळ केला जातो. एक वर्ष आमची ती भगिनी लैंगिक छळ सगळं सहन करते आणि करणारा हा जो व्यक्ती आहे तो या कोचिंग क्लासचा मालक आहे. एक नाही दोन व्यक्ती आहे. विजय पवारचं नाव आहे आणि खाटोडे नावाचे एक हे दोन खाटवकर. यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपल्याला सुद्धा अवगत असायला पाहिजे. या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या जोरावर, दबावावर या बीड जिल्ह्यातून बंद केले. आणखीन काही माहिती आपल्याला देतोय. नोंद झाला, गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते. हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते, काय असं कारण आहे, काय त्यांचे कनेक्शन आहे, फायनान्शियल आहेत, नॉन फायनान्शियल आहेत, क्लासमेट आहेत, क्लासमेट आहेत, काय आहेत नेमके?
खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती की इथं मुलींवर अत्याचार होतो आहे, लैंगिक अत्याचार होतोय, अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतोय. आणि हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी ब्र म्हणून सुद्धा या अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील. अशा अनेक भगिनी आमच्या असतील की ज्यांचा छळ यांनी केला, पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठे आले नाहीत. का तर आपली इज्जत बरी. शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरतात. अशा माथेपुरू प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे. आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो, त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं घडतं ना, आपली मुलगी आपल्या समोर त्यावेळेस असते आणि तिच्यासोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्यासारख्याला तर सहन झाली. इतक्या नीच व्यक्तीला इथला खर तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आमिष दाखवून वाम मार्गाला लावण्याचे काम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. हेही जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो. तुम्ही ज्यावेळेस बोलतो जबाबदारीपूर्वक, मी कधी आयुष्यात युटर्न घेतलेला नाही. जे बोललोय ते बोललोय, ते पुरावा सहित येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. पवार सारख्या एजंट मार्फत केलेल्या तक्रारीचे दहा पंधरा फोन, पवारच्या एजंट मार्फत दहा पंधरा फोन तिच्या आईवडिलांना गेले.
पालक इज्जतीसाठी मीडिया समोर यायला तयार नाही, ते आमचे नाव ओपन करू नका या अटीवर आम्हाला माहिती सांगतात. म्हणजे किती जण असतील बघा. तीन दिवसामध्ये जर वीस फोन, एक भगिनी आपल्यावर अत्याचार होतो म्हणून पुढे येते, पोलिसांकडे जाते, तक्रार देते, त्याच्यानंतर आई वडिलांना वीस फोन येतात की फक्त आमचं नाव ओपन करू नका, आम्ही आपल्याला माहिती देऊ. हा किती भयंकर प्रकार आहे. कुणी करावा? इथल्या आमदाराला, त्याच्या फायनान्शियल पार्टनरला शोभत? मागणी यात करणार आहे. आणि एक महिला I P S अधिकारी यांच्या माध्यमातूनच या प-, किरण पवारांच्या, विजय पवाराच्या, विजय पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे. त्या कोचिंग क्लासच्या मागे एमईटीला, नीटला, हा नीटला तीनशे तीनशे मार्क पडते आणि फायनलला दोन्हीचं टोटल मिळून सातशे मार्क पडते. म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला आढळून आला, याच्यात सुद्धा हे सामील आहे. आणि हे सुद्धा मी अतिशय जबाबदारीपूर्वक बोलतोय. माझं निवेदन इथं संपलंय आणि माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना, आपलं माध्यम लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ आहे. मी एकशे पन्नास दिवस अनुभवलाय आणि एकशे पन्नास दिवसानंतर मी बोललोय. हात जोडून आजही बोलायची अशी घटना झाली नसती तर कदाचित मी आजही बोललो नसतो, पण आपल्या घरातली ही अबला मुलगी, आपल्या घरातली आपली बहीण आहे, आपली लेक आहे समजून तिला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढीच हात जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. दोन्ही आरोपीचे सीडीआर काढा. ज्या दिवशी ही घटना एफ आय आर घडली त्या वेळेस अकरा वाजता हे संदीप क्षीरसागर त्या कोचिंग क्लासेसच्या तिथं होते. ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येतं पोलिसांनी ठरवल्यावर, ते सुद्धा निघेल.
त्या मुलांचं काय आणि त्यांच्या फीसचं काय हा विषय तुम्ही विचारताय ते बरोबर आहे. हे प्रायव्हेट कोचिंग आहे, यांना काय नियम आहे?
हा, रेग्युलेशन.
यांना काही नियम नाही. बेभानपणे कुठं काही चालू आहे. या बाबतीतही या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदादांना आणि शिंदे साहेबांना मी स्वतः सांगेल की याबाबत या अधिवेशनामध्ये तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचाराला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेसमध्ये असली पाहिजे. फीसच्या बाबतीत एक फॉर्मेट असला पाहिजे. या बाबतीत बोल.
नाही, सेंट्रल
प्रथम दर्शनी मला दिसते, त्या प्रथम दर्शनी तपासामध्ये दिसते आरोपी दोन पकडून विषय होत नसतो. एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे, याचा अर्थ हा व्यक्ती या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो. एक वर्ष, ते एक वर्ष कुणाकुणाला माहित होतं? त्या एक वर्षात आणखीन कुणाकुणावर लैंगिक अत्याचार झाले? या मुलीला कुणी यात ढकललं? ह्या सगळ्या गोष्टी यायला नको. त्याच्याकडे पोलीस प्रशासन कुठं पाहत?
ज्या पद्धतीनं ही अटक झाली आहे किंवा स्टेज.
अटक झालेली नाही, हे सरेंडर झाले.
सेंट्रल गव्हर्नमेंटने ना कोचिंग क्लासेस रेग्युलेशन बिल दोन हजार चोवीस आणलं.
ठीक,
साहेब, ज्या दिवसापासून तुम्ही पाहत असाल की ज्या घटना समोर येत आहेत, अशामध्ये अनेक नेते जे आहेत ते बीडमध्ये आले, जे बेंबीच्या देठापासून ओरडत होते, ते मात्र या प्रकरणामध्ये कुठेही पुढे येताना दिसत.
हे लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना प्रश्न शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत? अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना, आम्ही गप्प राहिलो. पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो, ते बाहेर येतं, बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत, मग बरंच काय, कोण कसं आहे, कुणावर आहे, कुणाच्या जवळचे आहेत, बोलायचं का नको, मग सगळे का सोयरे, या सगळ्या गोष्टी येतात ना. पण एक आहे, कुणी लोकप्रतिनिधी असला कमीत कमी त्याच्या अंगात मरेपर्यंत न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड असली पाहिजे. त्या भूमिकेतून आज मी इथं आलेलो. धन्यवाद.